नमस्कार मित्रांनो मित्रांनो आत्ता जर तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल आणि तो तुम्हाला लिंक करायचा असेल तर आता तुम्हाला बाहेर कुठेही जायची गरज नाही. ते तुम्ही करू शकता घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून एकदम सोप्या पद्धतीमध्ये. ते कसं करायचं बघा या व्हिडिओमध्ये. आता मित्रांनो, तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी आता तुम्हाला तुमच्या मोबाईलचे प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर ओपन करून झाल्यावर इथे तुम्हाला सर्च बॉक्समध्ये आधार असं टाईप करायचं आहे. आधार टाईप करून झाल्यावर मित्रांनो, तुम्हाला हे एक नंबरचं आधारचं ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता हे माझ्याकडे डाउनलोड असल्यामुळे मी डायरेक्ट ह्याला ओपन करून घेतो. येथे ओपन करून झाल्यावर तुम्हाला सर्व परमिशन अलाव करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला डिस्कवर की फीचर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे नेक्स्ट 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 करत I am ready with my Aadhaar या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाईप करून घ्यायचा आहे. आधार नंबर टाईप करून झाल्यावर तुम्हाला कंटिन्यू करून इथे टिक मार्क करून प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड केल्यावर तुम्हाला इथे आता इथे तुम्हाला तुमचं सिम व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल किंवा नसेल याचं काही इथं देणं घेणं नाही. तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जे सिम आहे त्याच्यावर तुम्हाला व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तुम्हाला सेंड एस एम एस या बटनावर तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. व्हेरिफिकेशन कंप्लीट झाल्यावर मित्रांनो, आता तुम्हाला इथं कंटिन्यू टू फेस ऑथेंटिकेशन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यावर मित्रांनो, इथे तुम्हाला आता फेस व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. फेसच्या ऑप्शनवर इथे क्लिक करून आता फेस व्हेरिफिकेशन करून घ्या. फेस व्हेरिफिकेशन करून झाल्यावर आता इथं प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला पिन सेट करायचं आहे. कोणतेही सहा अंकित एक पिन सेट करून घ्या. आता तुम्हाला मित्रांनो, इथे पूर्ण तुमचे डिटेल दिसून येईल. इथे तुम्हाला आता खालच्या बाजूला बघायचं आहे, इथे सर्व्हिसमध्ये माय आधार अपडेट या ऑप्शनवर तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यावर मित्रांनो, इथं पुढे बघायचं आहे तुम्हाला. इथे mobile number update, address update, name update, email update असे तुम्हाला चार ऑप्शन दिसून येत आहेत. जे मोबाईल नंबर अपडेटचा ऑप्शन आहे तो आता सध्याला चालू आहे मित्रांनो, आणि जे खालचे तीन ऑप्शन आहेत ते सध्या कमिंग सून आहेत, जे तुम्ही बघू शकता. असं कमिंग सून म्हणून इथं दिसून येईल तुम्हाला. इथं आता पुढे चालून मित्रांनो, तुम्हाला मोबाईल नंबर जर अपडेट करायचा असेल तर मोबाईल नंबर अपडेट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला खालच्या बाजूला इथे कंटिन्यू ऑप्शनवर आता क्लिक करून घ्यायचं आहे. खाली तुम्हाला इथे न्यू मोबाईल नंबरचा ऑप्शन दिसून येईल. इथे तुम्हाला आता तुमचा नवीन मोबाईल नंबर इथे टाकून द्यायचा आहे. आता सेंड ओ टी पी ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला आता एक ओ टी पी पाठवून द्यायचा आहे. आलेला ओ टी पी टाकून आता तुम्हाला इथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला फेस व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. इथे खालच्या बाजूला आता तुम्हाला फेस ऑथेंटिकेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. येथे टिकमार्क करून प्रोसीड करून आता मित्रांनो, तुम्हाला इथं फेस कॅप्चर करायचं आहे. फेस कॅप्चर झाल्यावर आता तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी तुमच्याकडे फोनपे, गुगल पे जे आहे ते त्याच्यावरून एक तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. येथे मित्रांनो, तुम्हाला एक पंच्याहत्तर रुपयाचं पेमेंट कंप्लीट करून घ्यायचं आहे. पेमेंट कंप्लीट करून झाल्यावर मित्रांनो, इथे आता तुमची मोबाईल अपडेटची रिक्वेस्ट पडलेली आहे, जे तुम्ही बघू शकता. खालच्या बाजूला इथे डाउनलोड या बटनावर क्लिक करून तुम्हाला रिसिप्ट डाउनलोड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आधारला घर बसल्या मोबाईल नंबर लिंक करू शकता एकदम सोप्या पद्धतीमध्ये. जर माहिती कळली असेल तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.